वार्डातील रस्ते ज्या घटकापर्यंत समाजातील गोरगरीब घटकापर्यंत रस्ता कोणी आजपर्यंत केला नव्हता त्या गल्लीपर्यंत घरापर्यंत मी रस्ते केलेले आहेत त्या कामाच्या जीवावर मी दोन हजार पंचवीसच्या नगरपंचायतच्या इलेक्शन साठी समोर आहे मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षपुढील आणि पदावर नसताना सुद्धा मी बायपास रोड ते आई साहेब मंदिर त्या आटपाडी शहरामध्ये एवढा मोठा रस्ता कुणीच केलेला नाही तो मी रस्ता डेव्हलप केलेला आहे बापूसाहेबांच्या सहकार्यानं तो रस्ता मी केलेला आहे आणि तिथं लायटी लावणे बापडी ठेवणे हे शहर शहरीकरण करण्यासाठी मी तो प्रयत्न केला आहे बायपास रोड ते कल्लेश्वर मंदिर हा सुद्धा रस्ता मी मोठा करणार आहे त्याच्यानंतर बायपास रस्ता ते आ, मशीद आणि नरसोबा मंदिर इकडे सुद्धा हा रस्ता तसाच करणार आहे मतदारांना मी एकच आव्हान करेल की कामाच्या माणसाला निवडून द्यावे मी पाच वर्ष सेवा केलेली आहे याच्या आधी सुद्धा याची महत्वाचा माझा मुद्दा एक आहे की आठवाडी शहरात जुन्या आठवाडी म्हणून जे नाव पडले आता ती नवी आठवडी करण्याचा माझा प्रयत्न आहे कार्यालय <प्रेकारेले> सगळे वर चालले ते सगळे आता नगरपंचायत सुद्धा चाललाय की प्रयत्न वर न्यायचे पण माझ्या मतदारसंघामध्ये नाभिक समाज असेल मुस्लिम समाज असेल ब्राह्मण समाज असेल लिंगायत समाज असेल या सगळ्यांचे धंदे ह्या आठवाडी जुन्या आठवडीत आहेत नगरपंचायत ही आठवाळी गावातच राहावेत जुन्या आठवडीतच राहावे हे या सगळ्यात मी प्रेरित करणार आणि ते आम्ही प्रयत्न यशस्वी होणार